नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri Marathi चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये आपल्याला एक अंदाज होता दहा हजारापर्यंत कापूस जाऊ शकतो, कारण टॅरिफ वाढतोय. परंतु काल तुम्हाला अपडेट मिळायचं असेल की टॅरिफ जो आहे हा टॅरिफ सध्या नव्वद दिवसांसाठी बंद केलेला आहे, त्यामुळं हे नव्वद दिवस तरी कापूस बाजारभाव वाढणार नाही. तर मग आजच्या कापूस बाजारभावाची परिस्थिती काय असणार आहे हे आपण जाणून घेऊयात. तर आज चोपन्न हजार तीनशे रुपये हा दर असणार आहे. सर्वसाधारण दर जे आहे स्थानिक बाजारपेठेमध्ये सात हजार पाचशे रुपये ते अगदी आठ हजार आठशे रुपयापर्यंत दर हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु दुपारनंतर भावामध्ये बदल होणार आहे. दुपारनंतर सर्वसाधारणतः एक वाजेच्या नंतर बाजारभाव आपल्याला बदललेले पाहायला मिळतील. काही ठिकाणी त्याच्यामध्ये कमी जास्त होईल. बाजारभाव काय असतील हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पूर्ण अपडेट मिळून जाईल. आता इतर राज्यांमध्ये सुद्धा हीच परिस्थिती हीच परिस्थिती म्हणजे नेमकं काय परिस्थिती आहे, तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार नऊशे रुपये दर आहे, मध्य प्रदेशमध्ये चोपन्न हजार तीनशे, कर्नाटक चोपन्न हजार चारशे रुपये, तेलंगणामध्ये सुद्धा चोपन्न हजार चारशे रुपये आणि ओडिसामध्ये देखील चोपन्न हजार चारशे रुपये, पंजाबमध्ये त्रेपन्न हजार नऊशे रुपये आहे, हरियाणा आणि गुजरातमध्ये त्रेपन्न हजार नऊशे रुपये. सर्वसाधारण दर जे आहेत तर हे सात हजार पाचशे रुपयापासून आठ हजार आठशे रुपयापर्यंत आहे. सात हजार पाचशे आपल्या लोकल बाजारपेठेमध्ये म्हणजे स्थानिक बाजारपेठेमध्ये सर्वसाधारण आठ हजार दोनशे आठ हजार तीनशे हा जो दर आहे हा आपल्याला छोट्या जिनिंगमध्ये पाहायला मिळतोय. त्यासोबत अकोट बाजार समिती असेल, अकोला जिल्हा, तर अशा ठिकाणी आपल्याला मोठ्या जिनिंगमध्ये किंवा अकोट बाजार समितीमध्ये आठ हजार आठशे रुपयापर्यंत दर हे पाहायला मिळत आहेत. तर येणारा जो कालावधी असेल या कालावधीमध्ये फार मोठीशी बाजारभावामध्ये वाढ आता होईल असं वाटत नाही, कारण नव्वद दिवसानंतर ऑलरेडी आपल्याकडे सगळ्या जिनिंग बंद झालेल्या असतील. परंतु येणारा जो हंगाम असेल यामध्ये याचा फायदा होऊ शकतो. याची पन्नास टक्केच शाश्वती शंभर टक्के सांगू शकत नाही, कारण याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे जे रूल आहेत हे चेंज होऊ शकतात. जसं की आत्ता झाले की त्यामुळं बरंच काही कंट्रोल केलं जातं, त्यामुळं बाजारभाव जे आहेत हे डेली अपडेटनुसारच चालू ठेवा. डेली अपडेट तुम्हाला रोज मिळत राहील, त्यामुळं कापूस बाजारभावाबद्दल चिंता नसावी. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.